आयुष्य मग गेलं कामात. थोड्या वेळाने तो विचारतो, तुम्ही आणखीन वेगवेगळ्या शास्त्रांची नावं घेतो, आपण म्हणतो केमिस्ट्री, बायोलॉजी वगैरे, ते प्रत्येक शास्त्रात म्हणतो नाही बाबा मला हे काही माहिती नाही आहे. कसलं तुझं आयुष्य गेलं पूर्ण वाया. आणि थोड्या वेळात खाडीचं पाणी वाढतं, भरती सुरू होते, त्यामुळे नाव जरा अशी डुलायला लागते, भीती वाटते. मग तो नावाडी म्हणतो त्या पंडिताला, तुम्हाला पोहता येतं का? तो म्हणतो नाही बाबा. कसलं तुमचं आयुष्य, तर सगळं आयुष्य तुमचं वाया जाणार आहे, मला पोहता येतं. <laughs> म्हणजे ज्यात आपण आपला काय म्हणतो त्याला पोट भरण्याचा जो व्यवसाय असतो आपला, त्या व्यवसायात आपण तरबेज असणं महत्त्वाचं आहे. बाकी सगळी शास्त्र प्रत्येकाला यायला पाहिजे असं काही गरज नसते. घर उत्कृष्ट चालवण्यासाठी काटकसर, कुठे वाया काही न घालवणं, सगळ्यांच्या आवडीचं करून सगळ्यांना घालणं हे गृहिणीचं कर्तव्य असतं. हे तिला सुंदर आलं तरी चालतं, बाकी तिला कुठलं शास्त्र नाही आलं तरी चालतं. नोकऱ्या करणाऱ्यांनी आपापल्या सब्जेक्टप्रमाणे तरबेज व्हावं. पण पंडिताचा एवढा स्वतःला तो समजत होता, पण त्याला शेवटी भरती आल्यावर वाटलीच ना भीती, पोहता येत नव्हतं. ज्या व्यवसाय नावाड्याचा होता त्यात तो तरबेज होता, बाकी त्याला शास्त्राची काही गरज नव्हती. तसं जगावं कसं हे आपल्याला अजून शिकवलं गेलं नाहीये. प्रत्येक व्यक्तींनी, प्रत्येक भारतीयाने ते शिकायची गरज आहे. त्याच्यासाठी रामायण हे वाचलं पाहिजे. म्हणजे राम इतक्या संकटात, इतक्या चौदा वर्ष वनात राहून, राजकारणातला मनुष्य असून, राजपुत्र असून, हक्क असून, अधिकार असून चौदा वर्ष वनात राहून सुद्धा त्यांनी जे कसं जीवन जगला, चांगल्या प्रकारे जगल्या, अनेक लोकांना जगण्याचा अर्थ शिकवत जग जगला. ते वाचण्यासाठी तरी रामायण वाचावं किंवा ऐकावं. सांगायचा मुद्दा असा आहे की पंडिताची उपमा आपल्याला नाही घ्यायची किंवा पदवी नाही घ्यायची, नावाडी झाला तरी चालेल, पण भवसागर तरून जाण्याची प्रत्येकाला आपल्या आपल्याला संसाराचा गाडा व्यवस्थित चालवता आला तरी भरपूर आहे. त्यात जेवढं सत्कार्य करता येईल तेवढं करावं, देशासाठी भलं करावं, निदान वाईट तरी काही करू नये अशी इच्छा आहे. सांगायचा अर्थ असा की रामराज्याला समयी वर्षातील मेघ धरेवर, लास्ट कडव्यात मी म्हटलं समयी म्हणजे वेळेवर, समय म्हणजे ही समय नाही, समय वेळ, मेघ वर्षतील वेळेवरच मेघ वर्षतील, समयी वर्षतील मेघ धरेवर, सस्यशालिनी धरा निरंतर. जमीन ही सतत सस्यशालिनीच राहणार आहे, कारण राम राज्यावर आले.
सेवारत जन स्वधर्म तत्पर. प्रचंड गर्भित अर्थ आहे यावरीला. सेवारत प्रत्येक व्यक्ती आहे, स्वधर्म तत्पर आहे. धर्मासाठी, स्वधर्म पाळण्यासाठी कुणाला आग्रह नाही करावा लागत आहे. प्रत्येकजण स्वधर्मासाठी तत्पर आहे की माझा धर्म मी करेन, माझं कर्तव्य मी पार पाडेन, याच्यासाठी तत्पर आहे प्रत्येकजण. सेवारत आहे. दुसऱ्यासाठी करायची इच्छा मनातून आहे प्रत्येकाच्या. सेवारत जन स्वधर्म तत्पर, शांती शांती मुनी वांछिते. मुनींची इच्छा काय आहे, वांछना काय आहे? शांती पडावी, सगळीकडे शांती असावी. आपली अजूनही तीच इच्छा आहे, सगळीकडे शांतता असावी, कलह कुठे होऊ नयेत. किती शांती, कोणत्या कोणत्या शांती अपेक्षा आहेत. धौव शांती, अंतरिक्ष शांती, पृथिवी शांती, वनस्पतय शांती, आपशांती, ब्रह्म शांती, क्रोध शांती, काम शांती, ओषधय शांती, शांतिदेव शांती, सामशांतिरे. यतो यतो समीहसे ततो नो अभयं कुरु, शन्नः कुरु प्रजाभ्यो भयं न पशुभ्यः. सुशांतिर्भवतु सुशांतिर्भवतु सुशांतिर्भवतु. पक्षी पशु ह्यांना सुद्धा भय असू नये, सगळीकडे शांतता असावी. धौव शांती म्हणजे स्वर्गपासून शांती, स्वर्ग, अंतरिक्ष, वनस्पती, आपस म्हणजे पाण्यात सुद्धा शांती असायला पाहिजे. पाणी आपल्याला असं वाटतं आपण ओततो, पाणी सजीव आहे, पाण्याला सुद्धा बुद्धी आहे, पाण्याला सुद्धा अक्कल आहे. म्हणून पणती लावताना माठाजवळही पणती लावावी. पाणी पिताना त्याचे किती आपल्यावर उपकार आहेत असं समजून घोट घोट प्यावे. त्या पाण्याचा परिणाम खूप वेगळा होतो शरीरावर पिताना. तहान भागण्याची क्रिया आपण जेव्हा करत असतो त्यावेळेला प्रचंड पाण्यात तुझे केवढे उपकार आहेत रे आपल्यावर, एवढे उपकार आहेत. हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांचा मिलाफ होऊन पाणी होतं.
ऑक्सिजन किती टाईप आहे? एच टू ओ म्हणजे ऑक्सिजन, प्राणवायू, एच टू आणि ओ एक, असं दोनास एक प्रमाणात, ह्या प्रमाणात सगळे मिक्सिंग झालेलं आहे. आणि ते आपण पाण्यात त्यामुळे होतं, त्यामुळे ते आपण पितो, ते तेवढा केवढा पाण्याचा उपकार आहे आपल्यावर. तो सजीव आहे असं समजून मैत मित्रत्वाने माठ भरताना, पाणी पिताना, भर घालताना हा विचार ठेवावा की ह्या या केवढे आपल्यावर उपकार आहेत, वायूचे केवढे उपकार आहेत, प्रकाशाचे केवढे उपकार आहेत. प्रकाश ज्या बाजूने येतो, प्राण जीव असतो तो, तो पूर्व दिशेला उगवतो. पूर्वेला सूर्य नाही उगवत, सूर्य उगवतो त्याला पूर्व म्हणतात. संघाचा जे कार्यकर्ता आहे त्याच्या भाषणातनं मला हे कळलं की पूर्व का म्हणतात. तो प्राण शक्ती सूर्यापासून आपल्याला मिळते आणि प्राणशक्ती पूर्ण प्रत्यक्ष यायच्या पूर्व प्रकाश जाणवतो. प्रत्यक्ष सूर्य दिसाच्या आधी उजेड दिसतो, म्हणून ती पूर्वता येते त्याला, पूर्व प्रकाश पडतो, म्हणून त्या दिशेला पूर्व म्हणतात. सूर्य उगवतो म्हणून नाही पूर्व, प्राणशक्ती यायच्या आधी पूर्व म्हणजे त्याच्या पूर्व, म्हणजे पूर्व शब्द आधी या शब्दाने वापरलाय, प्रकाश येतो म्हणून ती पूर्व. आणि प्राणशक्ती ज्या वेळेला लोप पावते, क्षितिजावर दिशेनाशी होते, त्याच्या पश्चातही प्रकाश राहतो म्हणून ती पश्चिम. अशा या दिशांची शास्त्र आहेत. प्रत्येक गोष्टीत आपल्याला सूर्य आहे म्हणून आपण जिवंत आहोत. सूर्याला दिवसातनं जेव्हा दिसेल तेव्हा नमस्कार करावा. हे जे पंचभूत जे आहेत, ही भूत आहेत, कधी डोक्यावर बसतील सांगता येत नाही, त्यांची पूजा दिवसात एकदा तरी करावी, निदान मनोभावे हात तरी जोडावे. सांगायचा मुद्दा, रामराज्य सुरू झालंय. ऋषीमुनींनी जी इच्छा केली आहे शांती पसरावी, ती शांती सर्वत्र अंतरिक्षापासून धवू शांतीपासून ती शांतिदेव शांतीपर्यंत सगळीकडे पसरावी अशी वांछना मुनींनी केलेली आहे. आणि ते आता प्रत्यक्षात येत आहे, कारण राम राजा झालाय. प्रजेसाठी.